लाडक्या बहिणीची गरजच काय आम्हाला तेव्हाच म्हणतो लाडकी
पण ते कवर असं धंदा नाही नोकरी नाही लग्न आता असे लाखो पडलेत ना गावानी चाळीस चाळीस पोर आहेत आज गावात रोज काम हे असं
हा. बरोबर आहे
आणि हे काय म्हणतात शिंदे हे करतात आणि त्या पार्ट्या देतात तर नासून ठेवले जग लोक आणि आता जरांगे आपला उभा राहिल्यापासून जरा ठेप्याला बसले ना.
हा हा
हा
झोपायला बसलेत लोक
मग
आमच्या गावामध्ये
आम्ही मंजुऱ्या करू करू आमचे मनगटा मोडे हातपाय वाकडे झाले ना काम करू करू आमचे लेकर इतकाले शिकले पडले आणि मग ऊस तोडीत होता आम्ही कवर काम करायचे.
हा हा बर
चांगला ताबा बसायला लागलाय.
हा हा
हा जे आम्हाला ते लाडक्या बहिणीची गरज नाही, तेच आमचा लाडका भाव आहे.
हा जरांगे पाटीलच लाडका भाऊ आहे.
हा हा तेच भाव आहे आमचा.
हा
हा ते जे साथ करीन तेच साथ होणार आहे.
मग काय जरांगे पाटील अच्छा मग नमस्कार, स्वागत आहे आपलं maharashtra prime मध्ये. आता मी एका गेवराई तालुक्यातील एका गावामध्ये आणि गावातल्या त्या शेतामध्ये महिला चाललेल्या आहेत आणि चालता चालता आता आपल्याला त्यांच्यासोबत चर्चा करायची आहे. विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नेमका आमदार कसा असायला पाहिजे, शेतकरी महिला आहेत, त्यांना आपण चर्चा करणार आहेत. तर काय सांगाल क- कोण पाहिजे gevraicha amdar?
आम्हाला आरक्षण पाहिजे जरांगे पाटीलच आमचा लाडका भाव आहे
आम्हाला जरांगेच पाहिजे जरांगे पाहिजे
हा हा
आम्हाला महिन्याच्या लाडक्या बहिणीची गरज नाही, पैशाची गरज नाही, काही नाही. आम्हाला आरक्षण पाहिजे.
हा हा
आम्ही प- मतदान करणार नाही, निवडून येऊन देणार नाहीत आरक्षण घेतल्याशिवाय.
बरं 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 पण कुणाला करायचं आमदार?
हा.
कोण पाहिजे आमदार तुम्हाला?
हा
हा हा जरांगे पाटील ते सांगतील तेच.
हा हा
बरं आता हे पवार अ, त- पंडित हे पहिले जे आहेत आमदार ते
ज- जे जरांगे पाटील सांगतील तेच करणार आम्ही.
हे राजकारणी नको आहेत जरांगे
हा हा
ते पड पडू
पाटील सांगेल ते
हा
पडते ते ते पडू पडते तसेच.
हा? हा.
जरांगे पाटील जे सांगते त्यांनाच आम्ही आरक्षण करणार.
अहो, पण सरकारने तुम्हाला आता पंधराशे रुपये द्यायला सुरू केलं लाडक्या बहिणीला.
हा आम्हाला त्या लाडके भय आमचा जरांगेच लाडका भाव आहे.
लाडका भाव
हा
आम्हाला ते बाकीच्या पगाराची गरज नाही.
जरांगे पाटीलच
अहो, पण पंधराशे रुपये लय मोठे आहेत ना.
हा नको नको आम्हाला नको नको हा हा नको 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 नाही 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 भरलेच
पंधराशे रुपये नको आहेत फॉर्म भरलेत का नाही
भरले
नाही तर
भरले तर आम्ही फारम भरले पण
भरले
हा फॉर्म
आम्हाला नग
हा
हा
फारम भरले तर आम्हाला नग
नको नको आम्हाला हा नको नको
फॉर्म भरले पण पैसे नको आहेत.
नग एकनाथ शिंदे मस्त म्हणतो आम्हाला लाडक्या बहिणीत ना आम्हाला त्या लाडक्या बहिणीची गरज नाही आमचा लाडका भाव
हा
जरांगेच हा.
जरांगे पाटीलच हा
बर बर काय वाटतं तुम्हाला जरांगे पाटलामुळं आरक्षण मिळेल की नाही
भेटल ना कम नाही भेटणार
भेटेल ना लेकरा बाळाचा फायदा
बर बर
भेटणारच ना
होईल काही
हा हा
आमचं लेकरं तर आमच्या घरी बसायला
पण का बरं नेमकं ही तळमळ कशासाठी नेमकं?
तळमळ लेकरा बाळा शिकले तर
कशामुळे म्हणजे आम्हाला आरक्षणच
एक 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 एक
एवढे
पाहिजे आम्हाला आरक्षणच पाहिजे.
जण एक एक जण बोला. आरक्षण पाहिजे.
हा.
बर आता जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर तो निवडून येईल असं वाटतं का तुम्हाला?
कम नाही येणार.
निवडून येईल.
मग आम्ही मतदान
तुम्ही सगळे मतदान करताल
हा जरांगे
करणारच त्यांना
मराठा समाज
पाटलाला जरांगे पाटील जे सांगते आम्ही त्यालाच मतदान
मग मतदान
हा
करणार आम्ही
पाटील
करणारच ना आम्ही
निवडूनच आणणार पाटील
पाटील जे सांगतील त्यालाच निवडून आणणार.
त्यालाच ना तेच ऐकणार नाहीत आम्ही मग
हा हा पाटील सांगणार त्यालाच निवडून आणणार आम्ही.
बर आता कुठे चाललाय तुम्ही कामाला?
आम्ही शेतात चाललो आता लोकांचे तर आम्ही मंजुऱ्या करू करू आमचे मनगटा मोडे हात पाय वाकडे झाले ना काम करू करू आमचे लेकर इतकाले शिकले पडले
शेतात खुरपायला चाललं
हा हा
आणि मग ऊस तोडीत होता आम्ही कवर काम करायचे.
बर तुमचा मुलगा काय करतो आता?
काय करतो आता? शिकलाय, बारावी झाली आणि बसलाय घरी श- आता काय करीन
बरं काय अडचणीत बरं एका शेतकऱ्याच्या, मराठी शेतकऱ्यांच्या नेमक्या अडचणी
आम्हाला नोकरी पाहिजे, आमचे लेकर कुठेतरी लागले पाहिजेत. आमची हीच अडचण आहे ना. इतकले शिकून इतकले पैसे भरून आम्ही कष्ट करतो, बेलापुरं करतो, ऊस करतो, लो- तोडितो, लोकांचे पैसे भरतो तर लेकरासाठी, लेकराला शिक्षणासाठी कुठून पैसे आणायचे आता?
पण आता सरकार म्हणतोय मोफत शिक्षण केलंय, सगळ्यांना शिक्षणात समान संधी केली.
काय काय मोफत लागा आरक्षण द्या.
शिक्षणाचं आम्हाला आरक्षण द्या
खर्च येतोय मुलांच्या शिक्षणाला
आणि मग
त्या शिक्षणाचा म- खर- खर्चाचं काही घेणं देणं नाही फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे
हा
आरक्षण पाहिजे
मग आमचा जरांगे पाटीलच मारायला लागला मग आम्हाला ह्या सरकाराचं करायचंय काय
हा
बर.
मग काय करायचं त्यांचं आम्हाला आणि जा- हा जरांगे
तर तर मग तुमचं ठरलंय जरांगे पाटील जो देतील ते
हा जरांगे पाटील जे सांगतील तेच करणार आम्ही
पाटील जे म्हणतील तेच ऐकणार आहेत आम्ही दोन मुलं आहेत मला
तुम्हाला किती मुलं आहेत काय करतायत मुलं
हे काय एक मुलगा आहे गेलाय
मुलं हे का आता गेला मुलगा
हा
काय शिकून बसले घरी
शिकवतोय
शिकवतोय नोकरी वगैरे लागली की नाही
शिकून बसले
नाही लागली अजून
नोकरी नाही शिकतोय काय बरं खर्च खर्च होतोय लय?
मग खर्च होतोय आजवर त्याला पन्नास हजार रुपये साठ हजार रुपये घातले मजुरी करून शेत खुरपून घातली तर
आम्हाला काय शेती आहे का काय आहे?
हा.
लोकाची कष्ट करून.
किती जमीन आहे तुम्हाला एक एकर जमीन कसं चालतं मग घरी एक एकर
एक एक करत जमीन आहे मला. हा एक एक कसं हे काय असं कष्ट करायचंय ना
हे काय लोकांची मजुरी करू
कष्ट करायचं
हा
कष्ट करून दोन मुलीचे लग्न केले
आम्हाला एकच
हा हा
एकच एकर आहे त्यांना
हा
एकर आहे जमीन
एकच एकर आहे
एकच एक आहे ना खरं ते सांगायचं खोटं सांगायचं.
एक एकरवर तुमचा संसार चालू आहे दोन
हा
हा संसार दोन मुलं
मुलं आहेत त्याच्यामध्ये.
मग काय करायचं आता?
आहेत आणि दोन्ही मुलं शिकत आहेत माझी
मग सत्ताधारी पक्ष तर म्हणतायत मराठा समाजाला आरक्षणाचीच गरज नाही खूप श्रीमंत आहे मराठा समाज
हिला बी एकच एकर आहे
आमच्याकडे काही देतच नाही सरकार काही येऊनच देत नाही गरीबापर्यंत तर काय सांगायचंय लाडक्या बहिणीची गरजच काय आम्हाला
आता Ladki bahin yojana दिली
पण ते कवर असं
तेव्हाच म्हणतो लाडकी बहीण पण लाडकी बहीण
हा बर
ते कवर असं
करायचंय काय
इकडं इकडं एक का- काकू बोलतायत आपण त्यांच्याकडे पण जाऊ
नाही नाही.
काय करायचंय त्यांच्या?
अं, काय सांगाल नेमकं आता Vidhansabha निवडणूक जवळ आली आहे
काही नाही आता हे आरक्षणच पाहिजे आम्हाला जरांगे पाटलामुळं तळतळ आहे आमची हा?
Ladki bahin केली पा लगेच बॅलेन्स वाढीलं
थांबा एक
आमचे पोरं शिकून बसले अहो एवढ्याले आज सध्या घरी येत ये हा
तुमचा मुलगा शिकलाय का
हम्म
भरपूर पण पैसे भरले तर लागला नाही
हा कसं खर्च केला तुम्ही किती शिक्षणाला खर्च केला
त्याला ते आता सोळावी सतरावी झाली त्याची आता सध्या का खाजगी बँकेत आहे पण आता त्याला नाही पगार आहे का भागत आहे का आपलं दोन एकर जमीन भागत आहे का हे असं कामाला जावं लागतं होत नाही आपल्याला हा
बर पगार नाही. हा. कुठेतरी ह्या नोकरीमुळं किंवा सुशिक्षित बेरोजगारीमुळे मुलांच्या लग्नाचे पण प्रश्न तयार झाले
लग्नाचं काय पण पण लग्न तरी होतेत का
लग्न झालंय
हा ना नोकऱ्या नाही आहेत
लग्न बी होईनात ना
त्यांच्या मुलाचं लग्न झालंय
हाताला काम नाही आहेत
आता या- आता धंदा नाही नोकरी नाही लग्न आता असे लाखो पडलेत ना गावानी चाळीस चाळीस पोरं आहेत आज गावात मध्ये
हा. बरोबर आहे.
चाळीस नाही शंभर शंभर पोरग आहे गावात तर लग्न व्हायना
फिरत आहेत दारू पितेत गांजा वडीत पत्ते खेळत आहेत हा
तर हे सगळं सरकारमुळेच
नोकऱ्या लागल्या नाही त्यांना
आता त्यांनी पत्ते खेळायचे आणि
होतंय
मग सरकारमुळे नाही होत तर कशामुळे होत
आम्ही मायाने असे काम करून त्यांना आयतं घालायचं म्हणलं हे बरं आहे का? हा कसं वा सांगायचं आम्ही
अवघड आहे कठीण आहे तर आरक्षण मिळलं तर नोकऱ्या तरी मिळतील कुठंतरी कामधंदे मिळतील
हा. मग जरांगे पाटील जर आले त्यांच्या साथीने आमचं चांगलं झालं तर होईन नाही तर मग आज पुरा घेऊ पडलेत ना घरात दारू पित आहे कोणी पत्ते खेळतय कोणी हा
बर.
नोकऱ्या लागणार म्हणून आत्महत्या करतेत
आणि आम्ही काम करायचे आणि आम्हाला पुरत आहे का मग हे हा
तर मंडळी बघू शकता ह्या एका आईच्या भावना आहेत हा.
हा
मुलांचं सध्या जे प्रचंड नुकसान होत आहे आईच्या त्या वेदना आपण खरं समजून घेतल्या पाहिजेत हा.
हा समजून घेतलं
जरांगे पाटील जी अं, भूमिका मांडतात सध्या की मराठा समाजाला आरक्षण द्या तर आता Vidhansabha निवडणूक लढवणार आहेत तुम्ही कोणाला एक आमदार म्हणून बघताय किंवा कोणाला आमदार करायचं तुम्हाला यावेळेस
हा
जे जरांगे पाटील म्हणतील
आता कुणाला करावं
हं?
त्यालाच आमदार होईल
हा जरांगे पाटील म्हणते ते करणार ना आम्ही हा.
जरांगे पाटील म्हणतील ते पण सरकारने एक
हा
मराठा समाजाला करणार हा
महिलांना तुम्हाला आधार मिळावा किंवा तुम्हाला थोडीशी मदत व्हावी म्हणून पंधराशे रुपये महिना सुरू केलेला आहे आता
ते आहे
काय करायचं त्या पंधराशे रुपयाचं
हा हा हा
पंधराशे पण ते कवा राहणार फिक्स आहे का ते आपलं हा फिक्स आहे का?
रिक्षा असो किंवा नसो पण त्याची गरजच नाही ना आपल्याला
ते आरक्षण अं, स- निवडून येऊस तरच का ते कधी देणार आपल्याला
आता शिकून
हा हा हा
आता तुम्ही जर आम्हाला तसं केल्यावर आम्ही काय म्हणणार उद्या
आमचा लाडका भाव जरांगे
बर
हं?
पाटीलच आहे.
म्हणजे
आम्हाला काय म्हणता येईल तुम्हाला आम्हाला आरक्षण होऊस तर जर दिलं तुम्ही पैसे आम्हाला काय म्हणता येईल तुम्हाला परत मागता येते का
हम्म, हम्म. बर या सगळ्याच मावल्यांची सगळ्याच आईंची हे व्यथा आहे का मुलांसाठी
हं? हा मुलासाठीच आहे आमचं दुसरं काही नाही
मग मुलांसाठीच आहे आमचं
तर फक्त आरक्षण पाहिजे बाकी काय
आता आमच्या मुलं तर झाले आता दोन दोन लेकरं झाले त्यांना आता ते लागत आहेत का पण आमचे नातू लागते ना
हा
हा, कोणीतरी लागेल नंतर बर.
हा हा नातासाठी तळतळ आता लेकाचं तर झालं
आणि जर सरकारने आरक्षण दिलं तर मग सरकारलाच तुम्ही परत निवडून देणार
सरकार
हा मग काय
हा
हा सरकार मग हा देणार ना त्यांना आम्ही
हा देणार ना मग आम्ही
अच्छा
मग आम्हाला आरक्षण
देणार
ते कसे म्हणतात आम्हाला तुम्हाला
दिल्यावर आम्ही देणार ना सरकार
तर
निवडून देणार ना
लाडकी बहीण आम्हाला
बघू शकताय
आम्ही
खुर्चीवर बसायचंय
काय सांगाल तुम्हाला किती मुलं आहेत वगैरे शिक्षण केलं
हा एक- दोन मुलं त्यांना
दोन येतं आम्हाला बी
मु- मुलं
दोन एकर जमीन आहे आणि काय करायचं हा हा ऐका
हा दोन एकर कशाला पावणे एकर आहे आम्हाला जमीन रोज लोकांची मंजुरी करतात आम्ही हा
पाऊन एकर जमीन. रोज कामाला जात आहेत
रोज कामाला हे असंच
आणि हे काय म्हणतात शिंदे हे करतात आणि त्या पार्ट्या देतात नासून ठुले जग लोक आणि आता जरांगे आपला उभा राहिल्यापासून जरा ठेप्याला बसलंय ना
हा हा
हा
हा मग
ठेप्याला बसलेत लोक पण अं, राजकीय नेते जे आहेत ना
आमच्या गावामध्ये वीस पोरं बिन लग्नाचे दाव
हा.
ते उलट मध्ये जरांगे पाटलामुळे वाटोळ होत चाललंय
न- नाही झालं वाटूळ उलटच
त्यांचं वाटलं अरे मग
हं.
चांगला ताबा बसायला लागलाय
त्यांच्या खुर्च्या उठायला लागले ना
हा हा
हा जे आम्हाला तेव्हा लाडक्या बहिणीची गरज नाही तेच आमचा लाडका भाव आहे हा हा
हा जरांगे पाटीलच लाडका भाऊ आहे.
हा
हा
तेच भाव आहे आमचा आणि ते जे साथ करीन तेच साथ होणार आहे हा
मग काय जरांगे पाटील अच्छा म्हणजे तो जे उमेदवार देतील त्यालाच निवडून देणार
हा
हा हा देणार.
हा
हे मस्त म्हणतात आम्हाला तुम्हाला लाडकी बहीण केली.
बाकी मग पण घरातले माणसं कार्यकर्ते असतात पक्षाचे ते पळतील तिकडं
नाही नाही कोणीच नाही आमचे कार्यकर्ते कोणीच नाही तर हा कोणीच नाही तर सर
कोणीच नाहीत आता ठरव हं.
एवढं
शेतीत काम करतात
मग घरच्याच एक मत होईल
मुलं शिकून
हा
ना
आत्महत्या करायला लागले मरायला लागले एवढ्या लेकरं शिकून आई बापाला एक एक मुलगा एक एक जर मरायला लागला ते आई बापाने काय करायचं
हा.
बर
एवढ्याला शिकून हे करून लेकरायचं वाटोळ व्हायला लागलं इथं शिक्षणासाठी आ, इतकले शिकत येतं इतकले आई बापाने पैसे भरायचे आणि ते आत्महत्या करत येतं आय एक एक मुलगा आहे आता काय लोकांना काही एक एक काही दोन येतं
दारू पिते तर
हं.
लई तर एकच मुलगा आहे एक लेकासाठी किती करतात आई बाप?
तर मंडळी बघू शकतायत ह्या भावना आहेत समाजाच्या आणि माता माऊल्यांच्या ह्या भावना आहेत मराठा समाजाची ही व्यथा आहे एक एकर कोणाला पाऊन एकर कोणाला दोन एकर जमिनी दोन दोन मुलाचं शिक्षण करायचंय आणि मराठा समाजाला आरक्षण नाहीये जर समाजाला आरक्षण दिलं तरच आम्ही सत्ताधारी पक्षासोबत किंवा सरकारसोबत थांबू अशी त्यांची भूमिका आहे अन्यथा जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो निर्णय त्यांना सगळ्यांना मान्य आहे आणि सरकारने जी आता महिलांसाठी जी पंधराशे रुपयाची जी योजना दिलेली माझी लाडकी बहीण योजना त्या योजनेची देखील आम्हाला गरज नाही आहे स्वतः स्वतः शेतामध्ये खुरपं घेऊन खुरपायला जात आहेत लोकांच्या रानामध्ये मजुरी करतात परंतु सरकारचे आम्हाला ते पंधराशे रुपये नको आहेत ते पंधराशे रुपये देण्याऐवजी आमचा लाडका भाऊ जरांगे पाटील आहे जरांगे पाटलांची जी मागणी ती मागणी मान्य करा असे ह्या माऊलींचं म्हणणं आहे आणि दुसरी गोष्ट एकीकडे बघत असताना आपण पाहिलं असेल की त्यांनी त्यांच्या व्यथा पण मांडलेल्या आहेत की कसं मोलमजुरी करून घर चालवतात आणि मुलं आता सध्या व्यसनाधीन होत चाललेली आहेत
हा.
बघा आता हाय पोरं हे बेकार पोरं आलेत पोरं बघा तुम्हाला बघायचे.
येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या सगळ्या पिढ्या बर्बाद होत चाललेल्या आहेत मुलांच्या हाताला काम नाही आहे शिक्षणामध्ये खर्च लागतोय अं, मोलमजुरी करून कधीपर्यंत शिक्षण करणार ह्या भावना सर सरकारच्या दरबारापर्यंत ह्या भावना पोहोचवल्या पाहिजेत आणि जरांगे पाटील जी मागणी करत आहेत त्या मागणीला ह्या सगळ्यांचा पाठिंबा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला लाईक करा परत भेटू अशा एका व्हिडिओमध्ये नमस्कार.